यांची जयंती. त्यांच्या चरणास, त्यांच्या प्रतिमेस प्रथमतः नमन करते, वंदन करते. संघर्षावर मात करणाऱ्या, नियतीच्या जीवनावर चढत्या पायरीवर जाण्याची हिंमत असणाऱ्या, या देशाचे भविष्य घडविणारा आणि नियतीच्या जोमावर आयुष्य घडविणाऱ्या प्रत्येक युवकास माझा प्रणाम, प्रत्येक युवकास माझा प्रणाम. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, माझे गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रांनो, बदल घडल्याशिवाय प्रगती होऊ शकत नाही, बदल घडल्याशिवाय प्रगती होऊ शकत नाही. आणि ज्यांना स्वतःचे मत बदलता येत नाही ते कशातच बदल घडवू शकत नाही, ते कशातच बदल घडवू शकत नाही. महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, वारकऱ्यांचा, पराक्रम्यांचा महाराष्ट्र, स्वातंत्र्यवीर सूर सूरकरांचा महाराष्ट्र, समाज सुधारकांचा महाराष्ट्र, लाखो कणांच्या नसानसात साठणाऱ्या प्रत्येक रक्ताच्या थेंबा थेंबात दळणारा हा महाराष्ट्र. आणि आणि याच महाराष्ट्रातील आपण सर्व युवक आणि मी तर याच युवा पिढीबद्दल आपले विचार तुमच्या समोर मांडते आहे. नमस्कार, मी जान्हवी श्रीकृष्ण अतकरी, बी एस सी भाग तीनची विद्यार्थिनी. युवा, युवा म्हणजे एक आनंद, उत्साह. आजची अशी युवा पिढी. आज आपल्याला प्रत्येक क्षेत्रात युवा पिढी पुढे असताना दिसत आहे. देशाचे नाव उंचावत आहे असं दिसत आहे. आपल्या देशाचा गौरव करीत आहे. आज भारतामध्ये पासष्ट टक्के युवा आहेत आणि हेच उद्याचे भविष्य आहे. आपल्याला गौरवशाली भारत घडवायचा आहे आणि गौरवशाली भारत घडवण्यासाठी निस्वार्थ नेत्यांच्या आज्ञेचे पालन करणे हे आपले पहिले कर्तव्य आहे. गणित, विज्ञान या भाषां विषयांखेरीज आपल्याला चरित्र या विषयाकडे लक्ष देणे काळाची गरज आहे. आणि आणि ज्या वेळेस त्याचे ज्ञान आपल्याला मिळेल त्यावेळी या भारत देशातील अलौकिक, उज्ज्वल, चारित्र्यवान युवा पिढीची खऱ्या अर्थाने जाणीव होईल. एक महान कवी म्हणतो, हे नवयुवका राष्ट्र बघ तुला सायार्थ बोलवी, हे नवयुवका राष्ट्र बघ तुला सायार्थ बोलवी, हे वाट बघ आयुष्याची निरनिराळी शोधायला हवी. तुझ्या या जीवनी चैतन्यमयी पहाटे येऊन धावती, हे नवयुवका राष्ट्र बघ तुला सायार्थ बोलवी, हे नवयुवका राष्ट्र बघ तुला सायार्थ बोलवी. या भारताच्या मा या भारत मातेच्या मातृभूमीत जन्मलेले युगपुरुष, महापुरुष म्हणजे स्वामी विवेकानंद, ज्यांनी आपल्या अहोक वक्तृत्वाद्वारे पूर्ण देशाचे लक्ष वेधून घेतले आहे आणि ते आज आपल्या सर्वांसमोर एक श्रेष्ठ ठरणारे आहे. स्वामी विवेकानंदांनी युवकांना आव्हान केले, युवकांनो आता उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त झाल्याशिवाय थांबू नका. तेहतीस कोटी देवदेवतांची बत्तीस मंदिरात पूजा करण्याऐवजी आपल्या मनातल्या शक्तीची व तेहतीस कोटी लेकरांची शिवभावनेने जीवसेवा करा. परंतु परंतु हे आव्हान आमच्या आजच्या युवा पिढीच्या कानावर पडले नाही. आमची आजची युवा पिढी हे मंदिरातले मंदिरातल्या आरतीचे ताट न पकडता अँड्रॉइड मोबाईलमध्ये व्यस्त आहे. अँड्रॉइड मोबाईलमध्ये मेसेज आहे आणि मेसेज तर सगळीकडेच आहे, अर्थात इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर, स्नॅपचॅट सगळीकडेच. फक्त कुठेतरी काही करायची जी जी इच्छाशक्ती आहे ते आमच्यामध्ये नाही. भारताच्या युवा पिढीच्या डोळ्यामध्ये आकांक्षाची चमक, आकाशाला गवसणी घालण्याची जिद्द असायला हवी, एक नवी उर्मी असायला हवी. आयुष्यामध्ये डोळसपणे वाटचाल करण्यासाठी कुठल्याही कूटनीतीने काही साधण्यास अर्थ नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये निर्गुण पाहणे गरजेचे आहे. स्वतःमध्ये कणभराचे नेतृत्व असायला हवे. कोणत्याही ज्योतिषाला हात दाखवून आयुष्य घडते का? अरे कोणत्याही ज्योतिषाला हात दाखवून आयुष्य घडते का? तर नाही. आयुष्य तेव्हा घडते जेव्हा संकटांना निडरपणे आपण सामना करतो ना, तेव्हा आयुष्य घडत असते. खरं तर भारताने अनेक क्षेत्रात आपला दबदबा निर्माण केला असला तरी तो पुरेसा नाही, कारण उद्याची शक्तिशाली भारत घडवण्यासाठी कुठल्याही कूटनीतीने, कपाटीने, चालाखीने काही साधण्यास अर्थ नाही. ज्या वेळेस खऱ्या अर्थाने प्रयत्न केले जातील त्यावेळेस त्यावेळेस आपल्याला यश नक्कीच मिळेल. कुणी महान कवी म्हणले, दिया जलता है रोशनी देता है, दिया जलता है रोशनी देता है, फूल खिलता है खुशबू देता है. अगर कुछ अच्छा करने की तमन्ना हो ना, उसे जमी क्या आसमां भी साथ देता है, उसे जमी क्या आसमां भी साथ देता है. खरं तर खरं तर युवा म्हणजे शिवजयंतीच्या रामनवमीच्या दिवशी नाचत आपला उत्साह साजरा करणारा नसतो किंवा मोठ्या विचारांचे स्टेटस ठेवणारा देखील नसतो. खरा युवा तो असतो जो जो आया बहिणींवर अत्याचार होत असताना त्या नराधमांवर नराधमांवर झडप घालणारा असतो, ज्याचे हात मदतीसाठी पुढे असते, ज्याचे हृदय दुखितांसाठी कळकळत असते, जो पूर्वीच्या चालीरीतीवर अटकत न राहता अन्यायाच्या विरुद्ध आव्हान करण्याची धमक ठेवत असतो, तोच या या तोच या भारताचा खरा युवक असतो, तोच या भारताचा खरा युवक असतो. शेवटी शब्दांना निरोप देत एवढंच म्हणेल, हा तरुणांचा देश याचा अभिमान बाळगूया, स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नांचा भारत आपण घडवूया. हा हा तरुणांचा देश याचा अभिमान बाळगूया. स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नाचा भारत आपण करूया. जो मदतीचा हात गरिबांना देईल, रडणारे मुले कडेवरती घेईल, दंडामध्ये हत्तीचे बळ आणि डोक्यावरती बर्फ असेल, तोच इथल्या तोच इथल्या तोच इथल्या युवकांचा खरा आदर्श असेल, तोच इथल्या युवकांचा खरा आदर्श असेल. अन्यायाची चीड व न्यायासाठी लढला पाहिजे असा एक युवा प्रत्येक घरात घडला पाहिजे, असा एक युवा प्रत्येक घरात घडला पाहिजे. कुणी लढले न्यायासाठी, सत्यासाठी कुणी लढले, धर्मासाठी लढण्यामध्ये स्वामी विवेकानंद आदर्श ठरले, धर्मासाठी लढण्यामध्ये स्वामी विवेकानंद आदर्श ठरले. एवढे बोलून मी माझ्या शब्दांना विराम देते. धन्यवाद.
धन्यवाद जान्हवी. यानंतरच्या.